विद्यार्थिनीचा शाळेतच अकस्मात मृत्यू, परिसरात हळहळ, शालेय व्यवस्थापनाकडून श्रद्धांजली. दिव्या प्रितेश त्रिपाठी, वय अकरा, राजलक्ष्मी अपार्टमेंट, जगतापनगर, उंटवाडी ही Rudra practical school and junior college येथे शाळेतच चक्कर येऊन मृत्यू झाल्याची मनाला चटका लावणारी घटना घडली होती. यामध्ये या संदर्भात महाराष्ट्र माझा न्यूजने तिच्यासोबत शिकणाऱ्या विद्यार्थिनी, पालक तसेच शाळेच्या principal doctor Sunita Chaudhari madam यांच्याकडे सखोल चौकशी केली. बघा महाराष्ट्र माझा न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट.
वो मेरी बेस्ट फ्रेंड थी ना, तो फिर हम लोग कैसे सीढ़ियों पे आ रहे थे। सीढ़ियों से जैसे ही वो क्लास पे आके फर्स्ट बेंच पे बैठी, मैं पीछे मेरे बैग रख के आगे आई और आगे आके वो गिर गई थी बेंच पे। तो फिर हमने उस पे थोड़ा पानी डाला और तुरंत मैम को बुलाया और मैम लेके उसको नीचे गई और उसके आगे मैम ने हमको कुछ नहीं बताया।
ओके. तुम्हारा मतलब कैसा रिलेशन था, तो तुम कैसे बात करते थे क्या?
अच्छी दोस्त थी मेरी, डेली वीडियो कॉल पे बात करते थे हम।
हाँ, क्या पढ़ाई में कैसे थी तुम, कैसे बात करते थे?
वो हम लोग पढ़ाई के बारे में ही बात करते थे, मतलब वो मुझे कभी अगर मुझे डाउट रहा तो वो मुझे बताती थी, अगर उसको रहा तो मैं बताती थी उसको।
हम्म, तुम एक ही बेंच पे थे क्या?
ऐसे। हाँ, मेरी बेंच पार्टनर थी वो।
हाँ क्या?
हाँ।
कल कुछ भी बात नहीं हुई क्या कुछ कल?
नहीं, कल मतलब उसने बस मुझे बोला अनिका आगे जा, तू बैग रख के आ, मैं आती हूँ। तो फिर वो उधर बैठ गई और फिर उसने हेड डाउन किया, वो नीचे गिर गई।
बेंच से नीचे गिरी थी बेटा?
हाँ।
सर, आपका नाम बोलिए.
मेरा नाम अतुल कुमार श्रीवास्तव है.
जी, आपकी जो बच्ची है ये अ, अ, रुद्रा स्कूल में कितने साल से पढ़ रही है?
ये तीन तीसरा साल है हाँ.
तीसरा साल है. अच्छा, कल जो घटना घड़ी है वो स्कूल में एक लड़की की अ, जो दुर्घटना हुई है, तो आपकी बच्ची को भी कभी ऐसा प्रॉब्लम हुआ है क्या कि स्कूल में चक्कर आना या अम, कभी पेट खराब हो रहा है, वो बोल रही है कि मुझे स्कूल में जाने के बाद तकलीफ हुई है, या स्कूल का बिहेवियर बच्चों के बा- बच्चों के साथ किस तरह का होता है?
जी जी. नहीं नहीं, कभी ऐसी प्रॉब्लम नहीं आई है. और स्कूल का बिहेवियर बहुत अच्छा है.
हाँ,
बहुत ही कोऑपरेट करते हैं बच्चों को, एकदम कोई प्रेशर नहीं देते हैं बच्चों को.
ओके.
एकदम फ्रेंडली बच्चों के साथ रहते हैं टीचर्स. और खेल खेल में सब चीज़ को पढ़ाना सिखाना.
हाँ, नहीं, आजकल जो अभी जो बातें हो रही है कि स्कूल के ऊपर जो मोबाइल टावर है या आगे से वो, अ, बहुत विद्युत बड़ी अ, लाइन गई है, तो उसके वजह से बच्चों को कुछ प्रॉब्लम होता है, ऐसा जो बोला जा रहा है, तो आपको क्या लगता है, ऐसा कुछ हो सकता है?
नहीं, ऐसी कोई प्रॉब्लम नहीं हो सकती. और बताया भी नहीं ना कुछ ऐसी प्रॉब्लम है.
खुशी हेमंत चौधरी.
अ, तू कोणत्या शाळेत शिकते आणि किती किती वर्गात शिकते?
अ, मी आता रुद्राला प्रॅक्टिकल स्कूलमध्ये आहे, सहावी.
अं, सहावीला सहावीला का?
हो.
ओके. काल अ, तुझ्या अ, सोबत अ, शाळेत शिकणारी जी दिव्या होती, तिच्यासोबत काय घडलं?
हं. अ, म्हणजे ती बसलेली होती, म्हणजे ती आली, बसली आणि त्याच्यानंतर ती म्हणजे एकदम अशी पळून गेली खालती.
हं, हं.
पडून गेली?
हो, पडून गेली, म्हणजे तिला चक्कर टाईप आला.
चक्कर टाईप आला.
हं.
अं, तुम्ही अं, ज्यावेळेस वर्गामध्ये होते, असं मुलं वगैरे खेळत होते की काय की काय, तिला काही असं वाटलं?
बसलेले होते म्हणजे.
फक्त बसलेले, असं काही खेळत नव्हतं कोणी काही असं ना?
हो. नाही.
नाही. अचानक तिला अं, काहीतरी झालं आणि तिने डोकं बेंचवर ठेवलं.
हा, बेंचवरती ती असं हेड डाऊन करून बसली होती.
ओके.
अ, तेव्हाच तिला असं चक्कर टाईप आला आणि ती खालती पडली, पुन्हा सटकली.
खालती पडली.
हं.
मग अं, तुम्ही शिक्षकांना वगैरे बोलवलं?
हा, आम्ही मॅमला बोलवलेलं आणि ते तिला खालती घेऊन गेलेले.
खालती घेऊन गेले. त्यावेळेस तिच्या तोंडात पाणी वगैरे मारलं होतं का तिला उठवण्याचा प्रयत्न केला?
हो. हो, पाणी मारलेलं. हो, म्हणजे चांगली फ्रेंड होती ती माझी.
काय काय करायचं तुम्ही?
चांगली फ्रेंड होती.
हम्म, म्हणजे आम्ही खेळायचो, अभ्यास करायचो सोबत. नाही, फोन वगैरे नाही.
नाही. बरं, मग ती कधी असं पहिल्यांदा कधी आजारी वगैरे होती असं कधी काही ब- बोलायची का, मला त्रास होतो किंवा काय?
नाही, म्हणजे असं नॉर्मल जर का काही डोकंदुखी वगैरे असेल तर सांगायची, पण असं काही सिरियस नाही.
नाही ना?
नाही.
अच्छा, आता तू इतक्या दिवसापासून बेटा त्या शाळेत शिकते, तुला कधी असं होतं का शाळेमध्ये?
नाही.
नाही होत ना? ओके.
अ, माझं नाव डॉक्टर स्मिता अ, चौधरी. मी रुद्रता प्रॅक्टिकल स्कूलची प्रिन्सिपल आहे. अ, काल
मॅडम, काल जो इन्सिडेंट घडला त्याबद्दल काय सांगाल?
अ, काल ॲक्च्युली ज शाळा भरायची जेव्हा वेळ होते सकाळी, म्हणजे सात पन्नासची शाळा भरायची वेळ होती. अ, काही मुलं पायी येतात, काही गाडीने येतात. मुलं गाडीने जेव्हा शाळेमध्ये आलेत, अ, विद्यार्थिनी जी दिव्या आहे ती पण गाडीने शाळेमध्ये आली. अ, एक सात चोपन्नच्या आसपास ती शाळेत आलेली असताना वर्गात गेली आणि अगदी बसताना बसले आणि लगेच ती कोलॅप्स झाली. म्हणजे डोकं टेकवलं, शेजारच्या मैत्रिणी तिच्याशी बोलायचा प्रयत्न केला तर पाहिल्यावरती तिने मान टाकली. असं प्रथमदर्शनी मुलांनी जे बघितलं ते. आणि लगेच आमच्या स्टाफने पळापळ करून तिला डॉक्टरांकडे वगैरे न्यायला घेतलं. प्रायमरी जे म्हणतो आपण ते काही गोष्टी आहेत त्या केल्यात, पण काही रिस्पॉन्स नाही मिळाला. मग त्यांनी लगेच डॉक्टरांकडे गेल्यावरती इथे जवळ कल्पतरू हॉस्पिटल तिथे नेलं. मलाही फोन आला, मीही लगेच पोचले. शाळेतनं एंट्री केल्यापासून जाणं, बा परत बाहेर निघणं अगदी आठ सात ते आठ मिनटं, जास्तीत जास्त दहा मिनिटामध्ये मुलगी शाळेत येऊन परत गेली आहे. तर एवढ्या वेळात त्या मुलीला जे बेशुद्ध झाली, डॉक्टरांकडे गेल्यावरती कल्पतरू हॉस्पिटलमध्ये सांगितलं तुम्ही सिव्हिलला घेऊन जा. सिव्हिलला जेव्हा नेलं, मी स्वतः पण तिथे होती, तेव्हा त्यांनी चेकिंग केल्यावर सांगितलं की मुलगी आता नाही आहे. आम्हाला सगळ्यांनाच धक्का बसला. आमच्यासोबत पॅरेंटही होते, मुलीचे आईवडील दोघं होते आणि जेव्हा दोघांनी पण ऐकलं तर त्यांचा टाहो आणि आमचाही, म्हणजे आम्ही शब्दात ते वर्णन करू शकत नाही. नंतर पूर्ण दिवसभर त्यांना जेही होतं पी एमसाठी वगैरे सगळ्या गोष्टी आम्ही सोबत थांबलो पॅरेंटसोबत.
असं ओ पूर्ण झालं सर. म्हणजे
ओके मॅडम, ज्या बाहेर काही बा- बातम्या येत आहेत तर त्याबद्दल काय सांगाल?
सर, बाहेर कसं आहे, मी पालकांना एक आवाहन करेल, कुठल्याही कोणीही सांगितलेल्या भूलथापांवर तुम्ही विश्वास ठेवू नका. मी तर असंही ऐकलं की कोण म्हटलं की ती गा गाडीतनं पडली, कोण म्हटलं तिला साप चावला का गाडीमध्ये, कोण म्हटलं पायऱ्यांवरनं पडली का, पण असं काहीच झालं नाही आहे. शाळेमध्ये सी सी टी व्ही cameras आहेत, सगळे फुटेज पोलिसांनी नेलेले आहेत. अगदी गेटपासून एंट्री करेपासून वर्गात जाईपर्यंत, परत पुन्हा वरतून खाली आमच्या ऑफिसमध्ये सोफ्यावर ठेवलं, तिची ट्रीटमेंट करताना, परत खालतून तिला उचलून खाली गाडीत टाकताना हे सगळे फुटेज पोलिसांनी नेलेले आहेत. आणि इथे कुठेही या मिनटा मिनटाचा सेकंदाचा तिच्यामध्ये पूर्ण कव्हरेज आहे. म्हणजे कुठेही असं जाणवत नाही की दुर्लक्ष झालं किंवा खूप जास्त वेळ झाला किंवा मुलीला कुठल्या प्रकारे इथे म्हणजे एक्झर्शन झालं म्हणून हे होईल असं काहीच झालेलं नसताना आता कदाचित होऊ शकतं तिला बरं वाटत नसेल, काही नसेल, तर मी पालकांना सांगेल, तर तुमच्या मुलांनी तुम्हाला सांगितलं की मला बरं वाटत नाही, डोकं दुखतंय, पोट दुखतंय, मला चक्कर येत आहेत, परीक्षा असू देत किंवा काही असू देत. काल आमचा पेपर होता, ॲक्च्युली मंथली टेस्ट होती, म्हणून पालकांनी, मी जेव्हा पालकांशी बोलले, आज घरी गेले होते, तर त्यांनी म्हटलं तिने मला सांगितलं होतं की मला ब्लॅकआउट होतं आहे, मला धाप लागते चालताना चढताना, तर मी दुर्लक्ष केलं. तर तिच्या आईने सांगितलं मला सकाळी की मला मी तिला म्हटलं की तू काय म्हातारी झाली का आताशीच, मग तू चांगलं जेवण कर, तू चांगलं जेवण करत नाही म्हणून तुला असं होतंय. आणि मी दुर्लक्ष केलं, कदाचित मी नसतं केलं तर आज असं झालं नसतं. तर पालकांना मी हे सांगेल, शिक्षण महत्त्वाचं आहे पण मुलंही तितकेच महत्त्वाचे आहे. अभ्यासासाठी मला आज बरं वाटत नाही असं सांगून तू खोटं बोलतोय म्हणून दुर्लक्ष करू नका. भलेही डॉक्टरकडे तुम्हाला वाटतं की नाही वाटत सीवर, तर तुम्ही घरीच ठेवा मुलांना, पेपर तुमचा नंतर दिला जाईल. पेपर नाही घेतला गेला शाळेत तरीही प्रॅक्टिस म्हणून तुम्ही पेपर करू शकतात, पण कुठल्याही छोट्यातल्या छोट्या गोष्टीकडे दुर्लक्ष करू नका, ही माझी नम्र विनंती आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.